दर्शन केलं नाही.
श्री कानिफनाथ महाराज सहा महिन्यानंतर अचानकपणे रावणाची ऑर्डर आली आहे ना की कुंभकर्णाला उठवा, आणि एवढे सगळेजण एका कुंभकर्णाला उठवलं. बघा, हे ती महाभारताची सभा भरली आहे. हे पाच पांडव. तर उतार बघा, इथून एवढा खोल आहे अजून. आणि हे चढाव, हा चढाव आणि हा. मित्रांनो, मी अजय चोगले आज आलोय पुण्यामध्ये निळकंठेश्वर महाराज मंदिर इकडे जातोय. तर माझ्यासोबत भास्कर दादा आहे, अल्पेश भाऊजी आहे, रोहिदास भाऊजी आहे आणि संजू भाची. चढाव बसले, साडेआठ वाजलेत आणि सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आपण चालू केलं.
किती वाजले?
हो, किती तास लागतात बघूया. चालू केला आता थोडासा चालल्याबरोबर दम लागलाय.
आता साडेआठ वाजताय. आता साडेआठ वाजताय.
निळकंठेश्वर महाराजांचा गड चढायचा आहे आपल्याला आता. श्री क्षेत्र निळकंठेश्वर. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलोय पुण्याला निळकंठेश्वर महाराज यांच्या गडावर चालू मंदिरात. तर इथला प्रवास आम्ही साडेआठ वाजता सुरू केला आणि प्रवास बघा एकदम चढाव आहे फुल. एकदम सुरुवात झाली आमची चढायची. असं भास्कर आहे आमचा भावजी, आमचा बाबू. ए हाय. आम्ही आता प्रवास सुरू झाला आमचा इथून, बघूया अर्धा तास लागतोय का एक तास लागतोय समजेल. तर इथला नजारा बघा, निळकंठेश्वर हा चढाव बघा कसलाय. तिथून खालून चढू सुरुवात केला साडेआठ वाजता आणि हा पहिला एक टप्पा पार झालाय. फुल चढाव आहे, लगेच दम लागतोय. आणि आम्ही सहा सात माणसं आलोय. कसला नजारा आहे, एक नंबर. चढाव पण एक नंबर आहे. पाच मिनिटं नाही चालू दम लागतोय, पण इथून चढायचा वरती. निसर्गाचा एकच नंबर वाटतो इथला मकान. पण आपल्या कोकणाची फील इथं नाही समुद्राची. फक्त डोंगर आणि हिरवागार एवढाच दिसतो इथं.
हे गोलू, पाय दुखले. मेधांश, इथे पुढे पण चढावच आहे आणि मस्त वातावरण वाटतं एकदम. पुढे वरती मस्त निसर्गमय वातावरण आहे तिकडे, असा हे जाव तेव्हा समजेल. किलोमीटर चढाव चढून झालाय आणि इथे धुका एक नंबर असा आलाय.
जाम झाली तिकडे.
झाडांच्या मध्ये रस्ता आहे चालण्यासाठी, मस्तपैकी धुका आलाय.
डोंजे डोंजे दारू सुरूक आलोय.
समोरून ट्रॅक्टर येते आहे, पण ते धुक्याच्यामुळे काय दिसत नाही आपल्याला. मकान बघ असं चिखलाचं झालाय. समोर ट्रॅक्टर येतोय आहे खाली, जो चढावासाठी ट्रॅक्टर पण यूज होतो इथे. म्हणजे कोणाला पायी चालायचं पायी चालू शकता ट्रॅक करून, तर ट्रॅक्टरने पण प्रवास होतो इथून. मला माहीत नाही, पण मी पहिल्यांदाच चढतोय मी. अनुभव माझा बघूया कसा येतो. माझ्यासोबत तुम्ही पण अनुभव घ्या. आणि आम्ही इकडे आलो एका विशेष कारणास्तव. दुसरा एक आला, जिथे खालची माणसं सोडून वरती आले तर परत खालची माणसं वरती घेऊन येतील ती. आम्ही बरंच सात लोक आलोय फॅमिलीतलेच, बाकीचे लोक रिटर्न येतात आहेत. आणि इथे मध्ये तुम्हाला येताना आहे ना पाणी बॉटल आणि काय थोडासा नाश्त्यासाठी घेऊन आलात तर बरा होईल, कारण का एकाच किलोमीटर बहुत कायच भेटलं नाही खायला आम्हाला, पाणीसुद्धा नाही. आणि विषय असा झाला की आम्ही पाणी आणायचं विसरलो आहे सोबत. मित्रांनो, आम्ही मंदिराच्या पायथ्याशी पोचलो आहे. ते दोन पहिलेच मूर्ती दिसले ते पण तुम्हाला दाखवतो. बघा थोडं आपल्यासोबत. हा बघा मक्याचा पोता, म्हणजे आपल्याला मका बिका खायला भेटेल इथे गरम गरम मस्त. धुक्याच्यामुळे एकदम क्लिअर दिसत नसतील, पण आहे व्यवस्थितपणे आहे. पाऊस आहे, जास्त काय व्हिडिओ करायला जमणार नाही पावसाच्यामुळे. हा बघा मूर्ती. हा आम्ही पायथ्याशी पोहोचलोय. जास्त टाइम नाही गेला, बरोबर अर्धा तासात मी इथे पोहोचलोय. नऊ वाजलेत, साडेआठला सुरू केला आम्ही चढाव, नऊ वाजता पोचलोय. बाकीचे अजून चालतायत, बाबूला घेऊन चालतायत सगळेजण. मकान लय बेकार आहे चिखलाचा. काय चुकून बोललो असेल तर सॉरी, तर मला ह्याच्यातला काय ज्ञान नाही, तरी पण मी थोडाफार मजाक मस्तीमध्ये काय बोललो असेल चुकीचं तर माफ करा. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करून सबस्क्राईब करा, सबस्क्राईबची गरज. सुरुवातीलाच निद्रा अवस्थेत मारुती भेटले आहेत आणि हे बघा इथे ऋषीमुनी बी सर्व काय आहेत असे शे मला ऐकून आहे की ते बरेचसेच देवांची मूर्ती आहेत. बघताला होतील आपल्याला, जेवढे होतील तेवढे दाखवतो मी. हे बघा इथे पण आहे.
ब्रह्मऋषी स्वच्छ स्वच्छता निळकंठेश्वर. चढाव झालेला आहे तुमचा. हे बालू
बालू
चढलोस चढलोस, थंडी लागते,
थंडी लागते काय बालू? थंडी लागते पावसाची.
काय ब हत्ती बा बाबू, हंबा हंबा. मित्रांनो, आम्ही आधी पहिला दर्शनाला जातोय, बाकीचा फिरू इकडचा. बरेचसे मूर्ती आहेत तिथे, शंकर, नंदी, गणपतीचे पण बरेचसे मूर्ती आहेत. स्वच्छता इकडे टॉयलेटची आणि आंघोळ घेण्याची सगळी सोय आहे इकडे. आमचा सर्व काय झालाय, तर दर्शनाला चाललोय आंघोळ करून. आणि धुक्का अजून काय कमी झालाय नाही, त्याच्यामुळे काय दिसणार पण नाही, दर्शन होणार. तर इथे वरती स्वच्छ म्हणजे टॉयलेट किंवा आंघोळ करायची सगळी सोय आहे इथे, व्यवस्था सर्व काय आहे इकडे. धुक्का बघ कसला पडला, एक नंबर. जेवलाच बाला? श्री क्षेत्र नीलक स्वयंभू निळकंठेश्वर देवभूमी डावजे पुणे. आणि गर्दी सध्या फुल आहे आतमध्ये मंदिरात. शक्यतो आतमधली व्हिडिओ करायला देतील नाही देतील आपल्याला काय माहिती नाही याच्यातला, तर तरी पण बघू काय होईल ते. इथे नाश्त्याची सुद्धा सोय आहे. तर आज संकष्ट असल्याकारणाने तिथे खिचडी आहे आणि भात आहे. तर बघू नाश्ता करूया, काय आहे ते बघूया. त्यांना तिकडे घेऊन जाऊया त्यांना, कसा काय इथेच खायचा.
तू काय खातायस?
मला खिचडी पाहिजे आहे एक भात. मला खिचडी पाहिजेत पण
खिचडी पाहिजे
हे एक भात का पडतो?
हे घे आता दे.
खिचडी पाहिजे, खिचडी. टेस्ट कसं आहे? बरं आहे ना? मला खिचडी, आपण खिचडी खातोय. आणि इथे एक भात आहे, म्हणजे भावाजीला एक भात आणि ह्या भावाजीला एक भात, पण हे दोन खायचे आहेत. आणि इथून आपला मंदिराकडे मार्ग आहे, इथून मंदिराच्या आत जायचं आपल्याला.
दर्शन केलं नाही.
शिव पार्वती विवाह, अर्धनारी.
कोणी एकर घातलं, कोणी गुंठा घातलं.
ही विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे आणि राम सीता विवाह, श्री गणेश, स्वामी समर्थ, शिव आराधना करताना, पार्वती शिव आराधना करताना, श्रीकृष्ण मीराबाई. इकडे जी लोक आहेत ना त्यांची सगळी समस्या घेऊन येत आहेत. कोणचा घरगुती प्रॉब्लेम, कोणाला दारू सोडायचा आहे, कोणाला म्हावरा सोडायचा आहे, ते बरेचसे प्रॉब्लेम्स घेऊन ह्या ठिकाणी येतात आणि त्यांच्या मनापासून ते दारू किंवा काही प्रॉब्लेम असतात ते सांगतात तिथे की, आणि ते मी पूर्णपणे सोडतो असा असतं इथलं काहीतरी. तर आम्ही पण त्याच कारणासाठी आलो इकडे. बघूया आमचा पण कुशल मंगल होऊ दे. आणि इकडे कित्येक अशा मूर्तिकारांनी मूर्ती काढलेल्या आहेत आणि बघू. आता आम्ही दर्शनाला चाललोय. अ पहिलं दर्शन आपलं श्री बजरंग बलीचं घेतलं. तर मित्रांनो आमचा दर्शन सुद्धा झालाय. आता तुम्हाला दर्शन करतो इथले मूर्त्यांचा. इथे मोठा नंदी आहे, शंकर महाराज महादेव, आणि हा तलाव इथे पण आहेत. तुकाराम महाराजांची भेट आहे, छत्रपती शिवाजी महाराज. लय भारी आहे दृश्य इथला. तरी पण आत्ताच फिरतोय मी, मी आणि भावाजी फिरतोय. आणि ते वारा बघा कसला जबरदस्त लागतोय ना. इकडे पण बघा कसला भारीच वातावरण आहे. जे जे मूर्ती आहेत ना स्वयंभू, असं वाटत की ते हे पहा तुम्ही लोक, संत ज्ञानेश्वर महाराज. हे आपले विठ्ठल रखुमाई वारकरी परशुरामांनी वध केलं ना. माहितीनुसार सांगतो तुम्हाला, श्रीकृष्ण भगवान, दुर्योधन आणि भीम. आणि ते कंस मामाच्या इथं कंस मामा आहेत आणि श्रीकृष्ण हत्तीवर केल्यानंतर मग मला मारतात. आणि इकडे आहे ती म्हणजे माता पार्वती, ते गदा युद्ध इकडे सुद्धा आहेत, पण इकडे बघूया आपण.
आणि इथे म्हणजे आपला कुंभकर्ण झोपलेला आहे. सहा महिन्यानंतर अचानकपणे रावणाची ऑर्डर आली आहे ना की कुंभकर्णाला उठवा, आणि एवढे सगळेजण एका कुंभकर्णाला उठवलं बघा. हे जिलेबी, ते लाडू, गदा वाजवतो काय हे बघ, त्याच्यासाठी जेवण बघ काय अर्धा बोकर. इथून सुरुवात झाली हो, ह्याने तू सुरुवात केली आहेस. राक्षस जातीतले आपले कुंभकर्ण महाराज, सगळी रावणाची हे मला आज तरी असं वाटतंय की इंद्राचा दरबार आहे हा. रंभा आणि उर्वशी असा तर इंद्राचा दरबार असणार हा. स्वर्ग निळकंठेश्वर महाराज. आणि इकडे आहेत बघूया कोण आहेत. इथे अमृत, हा देव लोकांना अमृत भेटला होता आणि राक्षस जाती तो पूर्ण अमृत संपला होता, तोच सीन दाखवलेला आहे. आणि ते अमृत मंथन, अमृत मंथन जेव्हा अमृत निघालं तेव्हाचा सीन आहे हा. या साईडला राक्षस, त्या साईडला देवगण आहेत. आणि इथला सीन बघा कसलाच वाटतोय जबरदस्त असा. पहिला निघाला तर ते पंच दोन घोडा निघालेला, नंतर धनुष निघाला, नंतर हत्ती निघाला, नंतर ब्राह्मण, नंतर गाय, चंद्र, बरचसे काय होतं, नंतर शेवटून अमृत निघाला होता. <clears throat> आणि सुग्रीव, वाली आणि सुग्रीवचे तिथे युद्ध चालू होता. आणि श्रीराम प्रभू आणि बजरंगबली ते जामवंत, लक्ष्मण आणि ह्याच्यातला आपण वाली सुग्रीव कसा ओळखायचा सांगा. त्याच्या गळ्यात माल आहे बघा एक, दिसतंय का? नाही दिसणार तुम्हाला. बाकीच्या मूर्तीकडे दाखवतो तुम्हाला. लई लई फिरायसारखं आहे इकडे. फक्त हे आता आम्ही आलोय तर आई महाकाली शिवशंभूच्या छातीवर पाय देऊन उभी होती. आणि इकडे बघा ऋषीवर्य आणि वाघ, ती बाई स्वयं स्वयं यमराज, स्वयं सती सती. तर मित्रांनो जेवढा काय शक्य होईल तेवढा दाखवतोय मी. हे आणि हे शंकर पाण्यातला हे पहा, अं, वाली आकृती का काय माहिती, मोरला आहे मास किती आहे. तर बघून बघून जवळपास तुमचा अख्खा दिवस जाणार आहे इकडे आलात तरी. फिरायसाठी योग्य आणि जबरदस्त ठिकाण आहे. बघा छोटे छोटे लहानपण, श्रीकृष्णाचं लहानपण आहे, कोणाचं आहे काय माहिती आपल्याला. चित्र बघा, एक नंबर वाटत आहे. आणि हे निळकंठेश्वर महाराजांच्या मठात आहेत. हे पहा, चा जो सीन आहे ना, अं, श्री कानिफनाथ महाराज अं, हत्तीच्या तोंडा कानातून बाहेर आलेले आहेत, तो सीन आहे. बघू शकता तुम्ही. आपल्या याचा ह्याच्या पाठचा द- हे इतिहास माहिती नाही मला, तरी पण मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. अं, हे महाराज कोण असतील? ऋषीवर्य. बापरे, तिच्या गोष्ट आहे काही. अलख निरंजन. हा बघा. इकडे पण कोणतरी ऋषीवर्य आहे. अलख निरंजन, अलख निरंजन महाराज, निरंजन महाराज. तर मित्रांनो सॉरी, तर चुकून काही गलत चुकीचा शब्द निघाला असेल तर क्षमा करा, कारण का मा माझ्याकडून काही चुकी झाली असतील. संत ज्ञानेश्वर महाराजांनी रेडा जेव्हा बोल बोलवलं होतं ना, तो सीन दाखवलेला इथे. आणि इकडे आहेत ते म्हणजे नाही माहिती आपल्याला इकडे कोण आहेत ते. आणि भक्त पुंडलिक, भक्त पुंड आई वडिलांची सेवा करून श्रावण बाल विश्रांती घेत होता जरासा. आणि इकडे आहेत ते म्हणजे
यो पुंडलिक.
पुंडलिक कसं असेल
मग बायकोला
सीन बघा. आणि
हो
मित्र, मित्र प्रेम, श्रीकृष्णाचा मित्र सुदामा.
हा जा मा.
देवांचा देव आलो पाऊस. तर बरेच व्हिडिओ काढले आहे, काही चुकी झाली असेल तर क्षमा असावी मित्रांनो. इथे आपले विष्णू भगवान आहेत, हे बघा विष्णू. तर ते म्हणजे इथे जेवणाची सुद्धा सोय आहे. महाप्रसाद असतो रोज, काहीतरी बा अकरापासून अकरा ते एक दोन वाजेपर्यंत महाप्रसाद असतो. अवश्य लाभ घ्या. जेवण सुद्धा झालंय मस्तपैकी आमचं. आता आम्ही चाललो खाली उतरतोय. कशी वाटली व्हिडिओ नक्कीच सांगा आता. तर आपण इथे मका घेऊया आता एक. मला मका खायची आवड आहे, मी मका खाणारच. मी मार्क आपला मका भाजतोय.
गोडवाला आहे का पण?
गोडच आहे सगळं. तुम्हाला काय पाहिजे?
दादा दोन करून दे.
अहो तिथून तिकडं द्या.
हे घे.
तिथून काढून द्यायचं.
तर मका खाऊया. तर मित्रांनो आमचा प्रवास इथे मका खातोय आता.
मक्का खायला मक्का कणीस.
आणि इथला आमचा निळकंठेश्वर वरचा गडावरचा म्हणजे देवळाचा कार्यक्रम संपलाय आणि परत ह्या चढावर चाललो उतारावर. डेंजर डेंजर उतारा या. तिथून आला, तिथून स्टार्ट केली होती इथून. मग अशी धुक्का जाम होता, धुक्का नाही आहे आणि चिखल सुद्धा जाम आहे. बघूया खालचा चढाव. आमचा प्रवास बघा कसा होता. ट्रॅक्टरवर चालले ते आणि उतार बघा कसला एकदम भन्नाट चालू आहे. कधी कोसलू काही सांगू शकत नाही. तर मित्रांनो जर कोणाला यायचं असेल ना तर कृपया करून पावसाचे नको येऊ. पावसाचा रस्ता असा असतो, तुमच्यावर आहे. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा या. आणि तुमच्या बघा कसला मकान आहे, म्हणजे उतार कसला आहे, एकदम उतार उतार आहे. तर उतार बघा इथून एवढा खोल आहे अजून. आणि हे चढाव, हा चढाव आणि हा उतार, आणि आम्हाला एवढा खाली जायचं अजून पार. खाली इथे आम्ही साडेआठला होतो आणि आता आमच्या इथे वाजले पावणे तीन. आता पोहोचलो बहुतेक झाला. उतार बघा कसला आहे, हे चढाव बघा, लई चढाव आहे, लई उतार आहे. बघा लई. सावकाश या. रस्ता पण बघा कसा आहे तो.
जर इकडे तसं जास्त काही घेऊन येऊ नका, वजनदार वस्तू जास्त घेऊन येऊ नका, कारण का चढाव आणि उतरले खूप आहे. जेवढा चढाव तेवढा उतरायला पण तेवढाच लागतंय. दुसरा मार्ग नाही, ज्या मार्गाने जातो त्या मार्गाने जायला लागतंय. आता आमचा संपलाय मगान, उतरून झालाय. म्हणजे जायला वरती चढायला अर्धा तास गेला, तर उतरायला पण अर्धा तास गेला, कारण का सावकाश झालेला आणि पावसाच्यामुळे रस्ता लय खराब झाला आहे. येताना जपून या, जास्त वजन कॅरी करू नका. तर इथे मी ब्लॉगला करू समाप्त. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.